चला तर मैत्रिणींनो, आज आषाढ तळूया. येथे मी तिखट मिठाच्या पुऱ्या केल्या आहेत, एकदम खमंग आणि खुसखुशीत. त्यासाठी मी येथे गव्हाचं पीठ तीन वाटी घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ एक वाटी घेतलं आहे. तसेच मी येथे बेसन पीठ एक चार पाच चमचे घेतले आहेत आणि आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, येथे मी बेसन पीठ एक थोडंसंच घेतलं आहे आणि आता या पिठामध्ये आपल्याला एक वाटी कोथिंबीर टाकायची आहे, तसेच चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकायचं आहे. तसेच मी येथे थोडीशी तीळही टाकली आहे, तुम्ही यामध्ये ओवाही टाकू शकता. या पद्धतीने जर पुऱ्या केल्यात तर अजिबात वातट किंवा तेलकट होणार नाहीत. आता हे सर्व पीठ मी मिक्स केलं आहे आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी कोणतंही मोहन न घालता या पद्धतीने हा गोळा मळून ठेवला आहे आणि एक दहा मिनिटांसाठी मुरत ठेवला होता. आता या पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या इतक्या चविष्ट होतात की तुम्ही परत परत करून खाल, इतक्या छान होतात. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. हे बघा, अजिबात जास्त जाड किंवा जास्त पातळ अशा ह्या पुऱ्या नाहीत, एकदम अशा मध्यम आकाराच्या मी लाटून घेतल्या आहेत. येथे मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि आता या पुऱ्या मी तळून घेणार आहे. या पुऱ्या जरी फुगत नसल्या तरी छान आणि चविष्ट होतात, एकदा करून बघा. हे बघा, या पद्धतीने आपल्याला या पुऱ्या सर्व तळून घ्यायच्या आहेत. आषाढ महिन्यात आवर्जून केल्या केल्या जाणाऱ्या या पुऱ्या दहीबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाण्यासाठी एकदम छान होतात. हे बघा, अशा मी या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. आता मी येथे दुसरी पुरी तळण्यासाठी टाकली आहे आणि खाण्यासाठी तयार आहेत आपल्या ह्या पुऱ्या. मी येथे दह्याबरोबर खायला घेतल्या आहेत. तुम्ही लोणच्याबरोबर किंवा अशाच जरी खाल्ल्यात तरी छान होतात. एकदा करून बघा आणि माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you.